टीव्ही सत्यता हीच आमची ओळख मला गद्दार म्हणणारे तेच गद्दार निघाले कैलास गोरंट्याल यांच्या भाजप प्रवेशावर खोतकर यांची प्रतिक्रिया अगोदर यांचे या लोकांशी अनैतिक संबंध होते आता यानं घरोबा केला महानगरपालिकेत कैलास गोरंट्याल यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी सुरू आहे ही चौकशी लपवण्यासाठी यांनी हा डाव टाकलाय एकटं लढण्याची घोषणा कैलास गोरंट्याल यांनी केली आहे आमचीही तयारी आहे कैलास गोरंट्याल यांची तुलना खाटेक आणि बोकडाशी केली कैलास यांच्या भाजप पक्षप्रवेशात नाव घेतलेले दोन खोटा प्रचार करायची यांची सवय आहे अखेर माझी आमदार यांचा प्रवेश झाला खर तर त्यांना या नवीन वाटचे माझ्या शुभेच्छा आहे मग तुम्हाला आठवते ज्या वेळेस मी सुद्धा मूळ शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता धनुष्यबाणासमोर राहिलो होतो त्यावेळेस या महाशयाने गद्दार म्हणून माझा उल्लेख केला होता मग खऱ्या अर्थाने आज गद्दार कोण आहे काँग्रेसने एवढं दिलं त्यांना एवढी वर्ष आमदारकी दिली नेतेपद दिलं तर खऱ्या अर्थाने गद्दारी की कोणी केलेली आहे त्यामुळं खऱ्या अर्थाने गद्दार तर आता हेच या ठिकाणी मी बघितलं की यांचे संबंध अगोदर तर या लोकांशी होतेच ते अनैतिक होते आत्ता यांनी घरोघा केला मला असं वाटतं की या ठिकाणी लग्न एकाशी करायचं आणि संसार एकाशी करायचा अशा प्रकारची भीती या लोकांची या ठिकाणी राहिलेली खरं तर तिची कल्पना आहे यांनी प्रवेश काँग्रेसमध्ये काय केला याची कल्पना यांना आहे नगरपालिकेची चौकशी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लागलेली त्यांचा भ्रष्टाचार लपवण्यासाठी त्यांनी हा दाव या ठिकाणी केलेला आहे त्यामुळं काही असो आता पक्षात आले त्यांचं स्वागत तर आम्ही केलंच आहे परंतु आता स्वतः आम्ही नाही केलं त्यांनी घोषणा केली आम्ही एकटे केलं ठीक आहे घोडा मैदान पुढं आहे आमची तयारी सुरुवात आम्ही नाही केली सुरुवात तुम्ही केली अनेक गोष्ट आठवते की हे गोकड असतो आणि खाटीक असतो खाटीक काय करतो गोकळाला आणल्यानंतर चारा टाकतो गोकड खुश होतो खूप किंवा आपल्याला खायला चारा भेटला तो नंतर तोच खाटी त्या बोकडाला कापतो म्हणजे अशा प्रकारची अवस्था इमची आता या ठिकाणी होणार आहे की निश्चितपणे आजी आजी देऊन त्यावत आहे आम्ही समजत आहे आणि आज या ठिकाणी आमच्या या दोन सहकार्याचं या ठिकाणी प्रवेशामध्ये नाव उल्लेख केले गेलेले हे दोघेही माझ्यासोबत आहेत अशाच पद्धतीला स्वतः प्रचार ही मंडळी प्रचा करते त्यामुळं मी या गोष्टीचा निषेध करतो आणि खरंतर यांच्याविषयी मी वेगळी पथकाबद्दल घेईन आणि बोलेन थँक्यू आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा